मेळघाटात धारणीवरून खंडवाकडे जाणाऱ्या खाजगी बसचा सोमवारी 23 सप्टेंबर रोजी सकाळी 8:30 वाजताच्या दरम्यान सेमाडोहजवळ भीषण अपघात झाला. घाटमार्गावर चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने ही घटना घडली. यात चार प्रवासी ठार झाले असून 46 प्रवासी जखमी आहेत. मृतांमध्ये दोन महिला डॉक्टरांचा देखील समावेश असून या महिला डॉक्टर अमरावती येथील रहिवासी आहेत. जखमी प्रवाशांवर सेमाडोह येथील प्राथमिक आरोग्य केंद्र, अचलपूर उपजिल्हा रुग्णालय आणि अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार, सोमवारी 23 सप्टेंबर रोजी सकाळी चावला कंपनीची एक खाजगी बस अमरावतीवरून धारणी मार्गे खंडवा मध्यप्रदेशकडे जात होती. शनिवारी आणि रविवारी सुट्टी असल्याने धारणी, हरिसाल, सेमाडोह या ठिकाणी शासकीय सेवेत असणारे अनेक कर्मचारी शुक्रवारी अमरावतीला आले होते. सोमवारी आठवड्याचा पहिला दिवस होता. त्यामुळे सकाळी अमरावतीवरून खाजगी बस क्रमांक MP 12 P 1555 मध्ये सुमारे 50 ते 60 प्रवासी बसले होते. त्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांची संख्या अधिक होती. दरम्यान भरधाव असलेली बस सेमाडोहजवळ येताच चालकाचे घाट वळणावर नियंत्रण सुटले. त्यामुळे बस थेट पुलावरून खाली दरीत कोसळली आणि त्यामुळे हा अपघात झाला. यात चार जण ठार झाले असून 54 जण जखमी आहेत. मृतांमध्ये धारणी येथील वसंतराव नाईक महाविद्यालयाचे लिपिक राजेंद्र पाल, उपजिल्हा रुग्णालय धारणीतील आहारतज्ज्ञ डॉक्टर प्रांजली इंगळे तसेच कळमखार चिचघाट उपकेंद्राच्या CHO doctor Pallavi Kadam आणि मध्य प्रदेशातील शेतमजूर फुलवंती काजडे राहणार रोहिणीखेडा यांचा समावेश आहे. या अपघातातील 31 जखमी प्रवाशांना अचलपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. त्यापैकी 14 रुग्णांना पुढील उपचारासाठी अमरावती येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान हा अपघात झाल्यावर स्थानिकांनी घटनास्थळी बचावकार्य केले. या घटनेची माहिती होताच मृतक आणि जखमी प्रवाशांच्या नातेवाईकांनी अचलपूर तसेच अमरावती येथील रुग्णालयात धाव घेतली होती. दरम्यान खासदार बळवंत वानखडे, आमदार बच्चू कडू, आमदार राजकुमार पटेल, जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्यासह इतरांनी देखील जखमी रुग्णांची भेट घेऊन विचारपूस केली.